बालाजी भगवान संस्थानच्या प्राचीन परंपरेनुसार सायखेडा येथील श्री लक्ष्मी व्यंकटेश मंदिर शिंगवे रोड येथे दहा दिवसीय वार्षिक ब्रह्मोत्सव सोहळा होत आहे. मंगळवार दिनांक एकोणावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धा, विषय सायखेड्यातील मंदिराचा इतिहास व प्रभाव, मोबाईल भ्रमणध्वनी फायदे व तोटे, तसेच भव्य रांगोळी स्पर्धा व दीपोत्सव संपन्न झाला. यामध्ये जनता इंग्लिश स्कूल सायखेडा येथील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला.
नमस्कार, माझे नाव संस्कृती संजय जाधव. मी आता आठवी इयरची विद्यार्थिनी. नाशिक जिल्ह्यातील नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील सायखेडा या गावात बालाजी भगवान संस्थान निमित्त आयोजित ब्रह्मोत्सव सोहळ्यानिमित्त स्वामी कमलाकांतजी महाराज यांनी विविध स्पर्धा आयोजित केल्या आहे. आम्हा चिमुकल्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांनी वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, संस्कृत पठण स्पर्धा अशा विविध स्पर्धा आयोजित केल्या आहे. आज ज्या काही स्पर्धा संपन्न झाल्या त्यामध्ये या बालाजी भगवान संस्थान यांचे इतिहास सांगितला. बऱ्याच विद्यार्थ्यांनी मोबाईल भ्रमणध्वनी फायदे व तोटे यांविषयीवर माहिती दिली. सध्या तर मोबाईल हल्ली बऱ्याच जणांच्या हाती येतोय, तर लहान मुलं, घरातले मोठे सगळे मोबाईलमध्ये गुंतलेले आपल्याला दिसत आहेत. म्हणजे माणूस माणुसकीच्या नात्याने राहतच नाही. तर मोबाईल या विषयावरती बऱ्याच जणांनी अतिशय उत्कृष्ट भाषण केले.
नमस्कार, माझे नाव संचिता संपत कांडीकर. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. बालाजी भगवान संस्थान यानिमित्त वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन केले होते, जसे की वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, संस्कृत पठ. आमच्यासारख्या चिमुकल्यांना कला दाखवण्याची इथे कमलाकांत महाराजांनी संधी दिली, त्याबद्दल कमलाकांत महाराज.
जय श्रीमन नारायण. आज आज इलोक्यूशन कंपटीशन और रंगोली स्पर्धा हुआ. इसमें जनता इंग्लिश स्कूल सायखेड़ा के बच्चों ने बढ़ चढ़ के हिस्सा लिया. स्वामी जी के इसके पीछे एक ही कल्पना थी कि बच्चों को स्टेज डेयरिंग आए और उनका आगे भविष्य में इसका फ़ायदा हो. छोटा स्टेज है, इसके लिए ज़्यादा दड़पन भी ना आए और अच्छे से बोल पाए, इसके वास्ते एक अच्छी सी स्पर्धा की गई, छोटी सी. बच्चों ने अच्छा सा वो किया. इसका आज मार्किंग स्कीम हुई है, अब परसों इसका बख्शीश वितरण हो रहा.
आहेत. या ब्रह्मोत्सव सोहळ्यामध्ये अनेक धार्मिक, सांस्कृतिक, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं, जेणेकरून या परिसरामध्ये हे बालाजी भगवानचं कार्य जे आहे, ते संस्था जी आहे ती जेणेकरून परिसरामध्ये माहिती व्हावी किंवा त्याचं कार्य जे आहे, सामाजिक कार्य असो, धार्मिक कार्य असो, हे लोकांपर्यंत पोहोचावं असा हा स्वामींचा उद्देश आहे. आणि या उद्देशानुसारच त्यांनी हा ब्रह्मोत्सव सोहळा सुरू केलेला आहे. गेली मागच्या वर्षापासून यावर्षी ब्रह्मोत्सव सोहळ्याचं स्वरूप जे आहे ते वाढलेलं आपल्याला बघायला मिळतं. अनेक कार्यक्रमांना या पंचक्रोशीतील लोकांनी हजेरी लावली.
पंचक्रोशीतील लोकांनीच नव्हे तर शाळेतील विद्यार्थ्यांनासुद्धा त्याचा फायदा व्हावा याच्यासाठी विविध कार्यक्रम जे आहे ते आयोजित केले आणि अनेक विद्यार्थ्यांनी इथं भाग घेतला आणि आपली कला असेल, भाषण असेल, रांगोळी असेल असे वेगवेगळे इव्हेंट जे आहेत ते त्यांनी या ठिकाणी सादर केले. भविष्यातही या ब्रह्मोत्सव सोहळ्याची व्याप्ती अधिकाधिक वाढो आणि त्याचा फायदाही समाजाला त्याचबरोबर शाळेला, विद्यार्थ्यांना व्हावो अशी अपेक्षा धरून स्वामी कमलाकांतजी महाराज यांचं मी आभार मानतो आणि पुढील वर्षीसुद्धा मोठ्या उत्साहाने या स्पर्धा आणि ब्रह्मोत्सव सोहळ्याचं आयोजन करावं अशी पण त्यांना मी विनंती करतो. धन्यवाद.
शालेय विद्यार्थी असेल यांच्यापर्यंत एक चांगला संदेश जावा या हेतूने हा कार्यक्रम या ठिकाणी सादर केलेला आहे किंवा साजरा होत आहे. त्याचबरोबर या सोहळ्याअंतर्गत अनेक शालेय स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा घेण्यात आला. यामध्ये मुख्यतः संस्कृत पठण स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, रांगोळी स्पर्धा असेल, यामधून विद्यार्थ्यांचा कलागुणांना वाव मिळावा, त्यांच्यामध्ये चांगल्या पद्धतीने स्टेज डेअरिंग यावी या दृष्टीने या स्पर्धा इथे आयोजित केलेल्या होत्या. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन त्यांना या ठिकाणी व्यासपीठ उपलब्ध झालंय याबद्दल मी बालाजी भगवान संस्थानचे श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर श्री कमलाकांताचार्य महाराज यांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि पुनश्च एकदा त्यांना सांगू इच्छितो की इथून पुढे हा ब्रह्मोत्सव सोहळा मोठ्या आनंदाने उत्साहाने आपण घेऊया आणि आपण सर्वांनी सहभाग घेऊन या उत्सवाची छान पद्धतीने एक चांगली मुहूर्तमेढ रोवून पुढे आपण हा उत्सव वाढवूया. धन्यवाद.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.